ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता चैतन्याच्या साखरपुड्याला खूप थरारक प्रकार घडणार आहे. चैतन्याच्या साखरपुड्याला घडणारा हा थरारक प्रकार खूप मोठा असणार आहे. म्हणजे चैतन्याचा साखरपुडा मोडावा यासाठी अर्जुन सायलीने घेतलेला निर्णय त्यांच्यावरतीच उलटणार आहे. त्यांच्यावरती खूप मोठा बुमरँग होत खूप मोठं संकटच येणार आहे. आणि हा थरारक प्रकार काय घडणार आहे, याच्यामध्ये पूर्ण सुभेदार फॅमिली कशी सफर होणार आहे आणि अर्जुन सायलीचा डाव कोणता असतो, तो कसा उलटतो, त्यामुळे सगळं सगळं मालिकेमध्ये आता एक घाणेरडा ट्विस्ट कसा येतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चैतन्याचा साखरपुडा मोडण्यासाठी अर्जुन आणि सायलींनी खूप भन्नाट डाव रचलेला असतो. अर्जुन सायली चैतन्याचा साखरपुडा मोडण्यासाठी आता कुणालाही न सांगता अचानकपणे साखरपुड्याला सगळ्या फ्रेंड्सना बोलवून आता सगळ्यांच्या समोर साक्षीचं खरं रूप हे स्वतः न आणता चैतन्याच्या समोर ते मित्रांच्या मार्फत आणणार असतात, कुणालचे फोटो आणि कुणालचा व्हिडिओ दाखवून. पण हा डाव एकदम बुमरँग होत अर्जुन आणि सायली या दोघांवरतीच अचानकपणे साखरपुड्याच्या दिवशीच उलटणार असतो. अर्जुन म्हणतो, ही आयडिया आपल्याला आधी सुचायला हवी होती. आपण ना या आयडियाने मस्तपैकी उपयोग करून आपण सगळ्यांना बोलवूया आणि छानपैकी चैतन्याची कान उघडणी करूया. मला तर आत्ताच मजा येते सगळेजण येऊन साक्षीची फजिती करतील ते ऐकायला. यावरती सायली म्हणते, सर पण हे होईल ना असं? अर्जुन म्हणतो, नक्कीच होईल आणि फ्रेंड्स आहेत ना, कुणाला न्याय मिळवून देण्यासाठी ही आपली मदत नक्कीच करतील, मला खात्री आहे. असं म्हणत अर्जुन आणि सायली सगळ्या फ्रेंड्सना बोलवून कुणालच्या ज्या मेमरीज किंवा कुणाल आणि साक्षीचे जे फोटो असतात ते सगळे फोटो घेऊन चैतन्याच्या साखरपुड्याला सांगतात आणि चैतन्याचा साखरपुडा मोडण्याचं डन करतात. अर्जुन सायलीने छानपैकी हात मिळवणी करत हा निर्णय घेतलेला असतो, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असतं. इकडे तोपर्यंत प्रिया नागराजला कळतं की साक्षी आणि चैतन्याचा साखरपुडा होतोय. नागराज म्हणतो, हे बघ, हा साखरपुडा मोडण्याचा प्रयत्न करण्यात येईल, त्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आपल्याला चैतन्याच्या बाजूने ठामपणे उभं राहायला पाहिजे, म्हणजे त्यासाठी आपल्याला साक्षीची मदत करणं गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं तू लक्षात घे, कारण तो अर्जुन काही गप्प बसणार नाही. या सगळ्यामध्ये अर्जुन हे लग्न मोडण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. त्यामुळे तू न सुभेदारांच्या घरात जाऊन सुभेदारांच्या घरात काय हालचाली चालल्यात ना त्या सगळ्यावरती लक्ष ठेव आणि त्याची खबरबात आम्हाला कळवत राहा.
यावरती इकडे आता प्रिया सांगते ठीक आहे. यावर नागराज म्हणतो मी न उघडपणे नाही काही करू शकत, कारण दादाला माझ्यावरती संशय आलेला आहे, त्यामुळे मी या साखरपुड्याला सपोर्ट करू शकत नाही, पण आपण बाहेरून याला नक्कीच पाठिंबा देऊ शकतो, म्हणजे अर्जुन आणि सायलीचं कारस्थान थांबवण्यासाठी हे करू शकतो. प्रिया विचार करते, हो चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा होणे गरजेचं आहे, कारण या सगळ्यामध्ये माझाच फायदा आहे. चैतन्य आणि अर्जुन एकत्र नाही येतील तितकंच बरं आहे. आणि ती आता अंदाज काढण्यासाठी सुभेदारांच्या घरी येते. सुभेदारांच्या घरामध्ये कल्पना सांगत असते, हो चैतन्याच्या साखरपुड्याला कोणी नाही गेलं तरीसुद्धा मी चैतन्याच्या साखरपुड्याला जाणार आहे, त्यामुळे मला असं वाटते की चैतन्य आपल्या मुलासारखाच आहे, काहीही झालं ना तरी आपण त्याच्या एकटं असं सोडू शकत नाही. आपल्याला साक्षी आवडत नसली तरीसुद्धा आपण तिला सोडू शकत नाही. आता खरं तर अजूनही साक्षीचं खरं रूप घरच्यांना कुणालाच माहीत नसतं, म्हणजे साक्षीने कुणालला आत्महत्या करायला लावले हे माहीत नसल्यामुळे सगळेजण साखरपुड्याला जायला तयार होतात. पण त्याच वेळेला अशी एक घटना घडते की त्या घटनेचा कुणीही अंदाज बांधलेला नसतो. सुभेदार परिवारावरतीच संकट उलटतं. अर्जुन सायलीने केलेला प्लॅन सुभेदार परिवारावरतीच उलटतो. त्याचं असं होतं, साक्षीला प्रिया आता अलर्ट करते. प्रिया साक्षीला सांगते, तुला माहिती आहे का मी सुभेदारांच्या घरी गेले होते. ज्या वेळेला मी सुभेदारांच्या घरी गेले त्यावेळेला त्या लोकांचं काय चाललंय तुला माहिती आहे? मी त्यांच्या घरी जाऊन आले आणि सगळा सगळा प्रकार पाहिलेला आहे. म्हणजे त्यांनी न तुझे जे जुने मित्र आहेत ना कुणालचे, आणि कोण कुणाल आहे मला माहीत नाही आहे, पण त्या सगळ्यांच्या जुन्या मित्रांना बोलवले, सगळे फोटो ID वगैरे आणायला सांगितलेत. साक्षी अलर्ट होते आणि आता साक्षी खूप मोठा तमाशा करायला जाते. साक्षी आता या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायलीला खूप मोठा धडा शिकवायचं ठरवते आणि इथे सगळी मालिकेतली समीकरणं बदलतात. साक्षी चैतन्याला म्हणते, काय रे, म्हणजे अर्जुन सायली या दोघांचं पण लव्ह मॅरेजच आहे, मग या दोघांचं लव्ह मॅरेज आहे तरीसुद्धा यांना दुसऱ्याच्या प्रेमाबद्दल का नाही कळत आहे? ते दोघंजण एकमेकांसाठी किती आयडियल कपल आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, आयडियल कपल आणि अर्जुन सायली, अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अर्जुन सायली आयडियल कपल तर सोड, ते मुळातच कपल आहेत की नाही हे पण तुला माहीत नाही आहे. यावरती साक्षी म्हणते, म्हणजे म्हणजे तुला काय बोलायचं आहे? चैतन्य म्हणतो, कुणालाच माहीत नाही आहे, हे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. म्हणजे अर्जुनला लग्न करायला लागू नये प्रियासोबत म्हणून त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे. आणि साक्षीच्या हातात खूप मोठा आता पुरावा सापडतो. ती म्हणते, काय चैतन्य तू खोटं बोलतोयस का? चैतन्य म्हणतो, मी आणि तुझ्यासोबत का बरं खोटं बोलेन? मी खोटं काही बोलत नाही आहे, जे आहे ते सत्य हेच आहे. ते दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि माझ्याशिवाय हे कुणा कुणाला माहिती नाही आहे.
आता साक्षीच्या हातामध्ये खूप मोठं घबाडच सापडतं. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायली सांगत असतो, मला असं वाटतंय आपण हे सगळे पुरावे तर जमवतोय, पण या साक्षीने सुद्धा काही पुरावे जपून ठेवले असतील, जे पुरावे तिने ना नष्ट केले नसतील. कारण काही गुन्हेगार असे असतात ना की ते गुन्हेगार आपण केलेल्या गुन्ह्यांची सगळी पाळंमुळं जपून ठेवतात. साक्षी मला त्यातलीच वाटते. त्यामुळे मला असं वाटते की तिने सगळं जपून ठेवलं असेल, त्याचाच आपल्याला उपयोग करायला लागेल. सायली म्हणते, सर म्हणजे काय करायचं? अर्जुन म्हणतो, सांगतो मी तुम्हाला. आपले सगळे मित्रमंडळ येणार आहेत ना, तर आता आपण पण पुरावे घेऊन जायचं आणि ते पुरावे साक्षीच्या घरातनंच बाहेर काढायचे. सायली म्हणते, सर हे कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो आहे. आता अर्जुनच्या वकिली डोक्यामध्ये वेगळा प्लॅन असतो, पण इकडे प्लॅन असा फिसकटतो. ज्या वेळेला साक्षी डायरेक्ट सुभेदारांच्या घरी येते, डायरेक्ट सुभेदारांच्या घरी येऊन ती अर्जुन आणि सायलीला जाऊन भेटते आणि त्यावेळेला नेमकी कल्पना रूमच्या बाहेर असते. ती अर्जुन सायलीला येऊन भेटते आणि म्हणते, तुमचं सगळी कारस्थानं मला समजलेली आहेत. अर्जुन म्हणतो, कशाबद्दल? आता कल्पना साक्षी एवढ्या तावातावाने वरती का गेली म्हणून तिच्या मागोमाग तिच्या मागे जाते आणि ती सगळा प्रकार ऐकते. साक्षी म्हणते, तुम्ही जर का चैतन्याला सगळं खरं सांगितलं ना तर मात्र मी तुमचं भांडं आत्ता खाली जाऊन सगळ्या सुभेदारांना सांगेन. तुम्ही दोघंजणं नवरा बायको नाही आहात. प्रियासोबत म्हणजेच तन्वीसोबत लग्न करायला लागू नये म्हणून तू साक्षीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंस ना? मला तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपरची एक कॉपी पण भेटलेली आहे. आता बोल, माझं भांडं चैतन्यासमोर फोडायला तू जाणार आहेस का? तुझंच भांडं चैतन्याने माझ्यासमोर फोडलंय, तुझ्यापुढे कोणताच पर्याय नाही आहे. आता मात्र इकडे कल्पना हादरते. हा कल्पनासाठी खूप मोठा धक्का असतो. इतकंच नाही तर कल्पना धाडकन खाली कोसळते. अर्जुन पाहतो कसला आवाज आहे, म्हणजे साखरपुड्याच्या दिवशी साक्षीने तमाशा करत या सगळ्या प्रकारामध्ये कल्पनापर्यंत सत्य पोचवलेलं असतं. धावत पळत सगळेजण कल्पनाला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये कल्पनावरती उपचार चालू होतात. कल्पना ICUमध्ये जाते. सायली आणि अर्जुनने दिलेला धक्का तिला पचवताच येत नसतो. अर्जुन स्वतःला गिल्ट देत असतो की माझ्यामुळे आईची ही अवस्था झाली. अर्जुनला जबरदस्त धक्का बसलेला असतो. कल्पना ICUमध्ये असते. इकडे आता प्रिया विचार करते, वा वा वा, काय डाव खेळलाय साक्षीने, म्हणजे दोन्हीकडून तिची जीत झालेली आहे. अशा पद्धतीने चैतन्याच्या साखरपुड्याला थरारक प्रकार घडत कल्पना ICUमध्ये गेले. सायली अर्जुनचा डाव त्यांच्यावरतीच उलटलाय. कल्पना पडल्यामुळे रक्ताच्या थारोळ्यातून कल्पनाला उचलून ICUमध्ये आणलेलं आहे आणि सगळा डाव पलटलाय आणि कल्पनासमोर सायली अर्जुनचं खरं रूप आलंय. त्यामुळे कल्पना आता सायली अर्जुनवरती रागवणार का, त्यांना समजून घेणार का आणि इथून पुढे मालिकेची समीकरणं बदलणार का, पाहणं रंजक ठरणार आहे.